बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं, झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. राजदरबारी अशी केली या कारागिरी, लोकशाहीचा तुरा लिहून आपुल्या शिरी. राजदरबारी अशी केली या कारागिरी, लोकशाहीचा तुरा लिहून आपुल्या शिरी. कायद्याचं कार्य महान, कायद्याचं कार्य महान माझ्या भीमान केलं. झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
9 कोटीची माताशी, 9 कोटीची माताशी, उदार अंतःकरणाची, रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. 9 कोटीची माताशी उदार अंतःकरणाची, रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची.
आणि आज दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी आपण आलेलो आहे श्री संत विठू आश्रम कृष्ठ निवारण धाम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध प्रचारक समिती तिरखुरा येथे. तिरखुरा हे गाव जवळजवळ नागपूरपासून 45 ते 50 किलोमीटर अंतरावर आहे. नागपूर ते उमरेड 45 किलोमीटर अंतर आहे आणि तिथनं 5 किलोमीटर अंतरावर इथे हे तिरखुरा गाव आहे. तिरखुरा गावाच्या बाजूला लागून असलेलं श्री संत विठू यांचं हे एक आश्रम आहे, जे महाकुष्ठरोगी निवारण केंद्र आहे. आपण बघू शकता, मोठा परिसर आहे आणि इथे बरेचसे पाच पात्राचं जेवण वगैरे असते. तर बरेच नागरिक, बरेच अनुयायी इथे येतात आणि कार्यक्रम करतात. वेगवेगळे जेवणाचे कार्यक्रम, लग्न समारंभ, वाढदिवस, नामकरण अशा पद्धतीचे बरेचसे कार्यक्रम इथे होतात. आपण बघू शकता. आणि इथे मोठी मोठी झाडं आहेत परिसरामध्ये. खूप चांगला परिसर असा आहे आणि चांगल्या स्तरावर कार्यक्रम होतात. आणि इथे सुनीता सवाईमूल व सवाईमूल यांचा घरचा हा कार्यक्रम आहे. आपण बघू शकता. जे पाच पात्राचं आयोजन केलं होतं त्याची सुरुवात झालेली आहे. हा मोठा परिसर. आणि या माझ्या काकू आहेत. काकू, नाव सांगा पूर्ण.
शोभा दिलीप शंभरकर.
शोभा दिलीप शंभरकर. या काकू माझ्या मोठ्या वडिलांच्या पत्नी आहेत आणि एकाच कुळाचे आम्ही. तर हे तिरखुरा गावालाच राहतात, पण फरक एवढाच आहे की तिरखुरा गाव जे आहे ते चिमूरजवळचं आहे, हे तिरखुरा गाव उमरेडजवळचं आहे. तर मी Pritam Shambharkar, तिरखुरा गावामध्येच माझा म्हणजे बाबांचा इथे जन्म झाला आणि त्याच गावातले सगळी ही मंडळी आपण बघू शकता. चला भेटूया. इकडे पाच पत्राचं आयोजन केलं होतं, तर आता हे सुरुवात होत आहे.
विठू मठ आहे इकडे उमरेडचं तिरखुरा. इथे जेवणाची व्यवस्था होऊ शकते. आणि इकडे मस्त छान झाडं आहेत. आणि इकडे पण एक ते हॉल आहे. या सभागृहामध्ये इकडे आपल्याला वाढदिवस किंवा हे करता येईल सकाळी जे काही आहे. आणि इकडे जेवणाची व्यवस्था करता येईल. इकडे मस्त छान ग्राउंड आहे, म्हणजे ॲज अ पिकनिक स्पॉटसारखं. इकडे मठ आहे, है ना. तर अशा पद्धतीने बघा काय करता येईल ते विचार करू. इकडे जेवण स्वयंपाक खोली आहे, तिकडे भांडे वगैरे इथूनच भेटतात. बघूया उन्नू मग काय करता येईल ते.